नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, काल मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील विद्यार्थी मुंबईच्या आझाद मैदानावरती जमले होते, एकत्रित आलेले होते. त्यांनी आपल्या मागण्या शासनाकडे करण्याचा प्रयत्न केला. या संबंधामध्ये आपल्याला यश आलेलं आहे की अपयश आलेलं आहे? आज हरिभाऊ राठोड महाराज आणि इतर प्रशिक्षणार्थी मुंबईमध्ये थांबलेले आहेत. त्यांची आज उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री महोदयांशी भेट होणार आहे का आणि आंदोलनाची पुढची दिशा नेमकी काय राहणार आहे, कार्यकाळ वाढेल की नाही, या संदर्भामध्ये हो किंवा नाही असं स्पष्ट उत्तर काय आहे हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे काल ज्यावेळेला आझाद मैदानावरती विद्यार्थी आलेत, हरिभाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनामध्ये, यांच्या नेतृत्वामध्ये शिष्टमंडळ भेटायला गेलं. भेटल्याच्या नंतर त्या ठिकाणी माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांनी असं सांगितलं की सुरुवातीला आज सकाळीसुद्धा हे 5 मुलींचं शिष्टमंडळ भेटून येऊन गेलेलं आहे. आता ह्या 5 मुली कोणत्या होत्या या संदर्भामध्ये अजून माहिती मिळालेली नाही आहे. त्या कदाचित वैयक्तिकरित्या किंवा एखादी आमदार महोदय किंवा एखादी मंत्री महोदय यांची शिफारस घेऊन त्या ठिकाणी मंगलप्रभात लोढा साहेब यांना भेटले असतील. त्यांनीसुद्धा कार्यकाळ वाढीचीच मागणी त्या ठिकाणी केली असेल. त्यानंतर मंत्री महोदय दिवसभरामध्ये मीटिंगमध्ये असतील आणि त्या परिस्थितीमध्ये आपले प्रशिक्षणार्थी आणि हरिभाऊ राठोड यांचं जे शिष्टमंडळ होतं ते मंत्री महोदयांना भेटलं. आता एकंदरीत त्या ठिकाणी काय झालं काय नाही झालं यापेक्षा महत्त्वाचं आहे की महत्त्वाचा सार काय होता ते आपण आता ऐकूयात. मंत्री महोदय म्हणजेच मंगलप्रभात लोढा साहेब असं म्हणाले की त्या ठिकाणी जर अशा प्रकारची मागणी जर असेल विद्यार्थ्यांची तर त्यांचं पगार कोण करेल हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मग त्यानंतर आपले जे सर्व शिष्टमंडळ होतं त्यांनी मुद्दा क्रमांक 4.5 हा लक्षात आणून दिला. मग त्यांनी असं म्हटलं की ठीक आहे, आपण रोजगार जर दिला तर पगार कोण करेल, ठीक आहे, म्हणजे वेतनासंदर्भामध्ये ही अडचण आपल्या सर्वांना आधीपासून माहिती आहे, ती मंत्री महोदयांनी सुद्धा म्हणून दाखवली, त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. आता नंतर मग आपले हरिभाऊ राठोड असतील आणि सर्व शिष्टमंडळ असतील त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला की एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा तुम्ही स्वतः असाल किंवा निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतरचे जर विधानं पाहिले तर त्या विधानांमुळे विद्यार्थ्यांमध्ये निश्चितच एक आशा होती की बा विद्यार्थ्यांना रोजगार मिळेल. तर या संदर्भामध्ये मंगलप्रभात लोढा साहेब असं म्हणाले की जर समजा मला मुख्यमंत्री महोदय म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री महोदय म्हणजे एकनाथ शिंदे साहेब यांनी जर तशी विचारणा केली तर मी निश्चित त्या संदर्भामध्ये काही निर्णय घेऊ शकतो. ठीक आहे, असा कालपर्यंतचा निर्णय झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही झालेलं नाही आहे किंवा झालंही असेल तर ते काही एवढं दखल घेण्यासारखं किंवा फार काही महत्त्वाचं आहे असं काही नाही आहे. म्हणजे एकंदरीत मंत्री महोदयांनी असं स्पष्ट सांगितलं की या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवरून जर मला आदेश आले तर मी त्या संदर्भामध्ये काही कारवाई करू शकतो, मी स्वतःवरून काही निर्णय घेऊ शकत नाही, कारण की हे प्रशिक्षण योजना 6 महिन्यांची होती. आता मुद्दा क्रमांक 4.5 त्यांच्याही काही व्यवस्थित एवढा लक्षात आलेला आहे असं मला काही वाटत नाही. त्यांच्या विधानावरून त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं की आमच्या ज्या आस्थापना होत्या त्या आम्ही खाजगी आस्थापना सांगितल्या, त्यांनी असं तरी म्हणायला लागत होतं. किंवा त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं की ठीक आहे सर, हा विषय नेमकेच आमच्या विचाराधीन आहे आणि या संदर्भामध्ये काही सकारात्मक निर्णय आम्ही घेऊ, अशा प्रकारचं उत्तर त्यांच्याकडनं अपेक्षित होतं. तसं उत्तर मिळालेलं नाही आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना असं वाटलं आता की आपला कार्यकाळ 100% वाढणार नाही, कारण की मंत्री महोदयांनी आपली जबाबदारी झटकली. त्यानंतर शिष्टमंडळ वापस आलं, विद्यार्थ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांना असं वाटलं की शिष्टमंडळाने आपली माहिती व्यवस्थित सांगितली नाही किंवा हेच शिष्टमंडळ का गेलं, हे जायला नको होते किंवा वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे, आता तो झालेला प्रकार मी पुन्हा सांगत नाही, पण तो तुमच्या सर्वांना माहीत आहे. आता त्याच्या पुढचा विषय काय आहे की काल प्रशिक्षणार्थीनंतर ते आझाद मैदानावरून निघाल्याच्या नंतर मंत्रालयाकडे जायला निघाले, परंतु त्यावेळेस जे पोलीस कर्मचारी होते त्यांनी सांगितले की कुठल्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊ नका. जर तसा प्रश्न निर्माण झाला तर विद्यार्थ्यांना सध्या नोकरीसुद्धा नाही, त्यांच्यावरती जर केसेस वगैरे लागल्या तर उगी अडचण होऊन जाईल, म्हणजे भविष्यामध्ये त्यांना पुन्हा नोकरीसाठी फिरत बसावं लागेल आणि हुलाडबाजी करणारे विद्यार्थी एक राहतील, गुन्हे दुसऱ्या विद्यार्थ्यांवर म्हणजे दाखल होतील. त्यामुळं तुम्ही काही अशा पद्धतीचं जे निदर्शन आहेत ते करू नका आणि मंत्रालयाच्या दिशेने काही जाऊ नका. मग त्यानंतर विद्यार्थ्यांनी आपापल्या त्या ठिकाणी काही विद्यार्थी प्रशिक्षणार्थी तिथं थांबले, काही प्रशिक्षणार्थी आपल्या घराकडे मार्गस्थ झाले. निराशा नक्कीच नक्कीच त्यांच्या मनामध्ये काल होती. आता त्याचा पुढचा विषय म्हणजे आजचा विषय. आता आज हरिभाऊ राठोड महाराज आणि त्या ठिकाणी काही प्रशिक्षणार्थी थांबलेले आहेत. ते आज एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. 100% या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेबांची भेट होणार आहे, त्याच्यामध्ये काही अडचण नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी मागे सुद्धा सांगितलेलं होतं की हा प्रशासकीय निर्णय आहे, हा पॉलिसी डिसिजन आहे, त्याच्यामध्ये वित्त विभागाची विचारणा केल्याशिवाय कुठलाही निर्णय घेता येत नाही आणि साहजिकच आहे ते. त्यामुळं इतक्या तातडीनं GR निघेल किंवा जोपर्यंत आपल्या खात्याचे सचिव बसतील, मंत्री महोदय बसतील, उपमुख्यमंत्री महोदय, अजितदादांची भूमिका यामध्ये महत्त्वाची आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब, या 5-6 जणांमध्ये चर्चा झाल्याच्या नंतर काहीतरी ठोस निर्णय येणार आहे. त्यामुळं कार्यकाळ वाढणार की नाही या प्रश्नाचं जर उत्तर मला तुम्ही थेट विचारलं की सर आपला सर्व संपलं का, तर मी असं म्हणणार नाही की सर्व संपलं. मग दुसरा प्रश्न की सर मग किती आशा पल्लवित आहेत किंवा किती टक्के चान्सेस आहेत, तर मी ते सुद्धा मंगलप्रभात लोढासारखं 50% होईल असं काही सांगत नाही. ठीक आहे, कारण की शेवटी कागद निघाल्याशिवाय, GR आल्याशिवाय नुसतं हवेमध्ये गोळीबार करण्याला काही अर्थ नाही. त्यामुळं मी सुद्धा तसा काही गोळीबार करणार नाही. परंतु आज फडणवीस साहेब यांच्यासोबत मीटिंग होणार आहे. फडणवीस साहेबसोबत जर मीटिंग नाही झाली तर शिंदे साहेबासोबत भेट होईल. आज उद्या जर भेटक नाही झाली तर 100% या संदर्भामध्ये आधी हरिभाऊ राठोड आणि महाराजांनी ठरवलेलं आहे की बा हा जो मुद्दा आहे, हा जो प्रश्न आहे तो मार्गी लावायचाच. आता काल काही विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आमचं नेतृत्व आम्हीच करू आणि अशा पद्धतीच्या काही घोषणा दिल्या, तर ह्या विद्यार्थ्यांच्या भावना आहेत त्या साहजिकच आहे. जर आपला प्रश्न मार्गी नाही लागला तर त्यामुळे ते तसं बोलू शकतात. आणि विद्यार्थी सकाळपासून उपाशी, 2 दिवसाचा प्रवास, डोळ्यावर झोप नाही, बाकी काही व्यवस्था अव्यवस्था झालेली असेल तर हा जो चिडचिडेपणा आहे तर तो स्वाभाविक आहे. विद्यार्थ्यांना याबद्दल कोणी काही म्हणत नाही, परंतु आपण ज्या नेतृत्वावरती विश्वास दाखवलेला आहे तर तो निश्चित आपण ठेवावा. शेवटी शासन आहे, शासन इतक्या सहजासहजी काही गोष्टी देत नाहीत. ठीक आहे, म्हणजे मराठवाडा विद्यापीठाचा नामांतराचा इतिहास जर आपण बघितला तर फक्त नाव बदलायचं होतं, तर त्याच्यासाठी अनेकांनी आपले प्राण दिलेले आहेत. तर तशा पद्धतीची वेळ आपल्यावरती काही येणार नाही. काही आपल्याला असंवैधानिक पद्धतीने करायचं नाही, कार्यकाळ शांततेच्या पद्धतीने वाढवायचा आहे. या संदर्भामध्ये शासनासोबत सकारात्मक जेवढ्या वेळा बैठक करायचं काम पडेल तेवढ्या ठिकाणी निश्चित आपलं शिष्टमंडळ जाईल, आपले प्रशिक्षणार्थी जातील. आणि मी तुम्हाला विद्यार्थ्यांना एक विनंती करतो, मी असेल, हरिभाऊ राठोड असतील किंवा अन्य काही मित्रमंडळी असतील जे आपल्या या लढ्यामध्ये भाग घेत आहेत, तर हे कसं आहे माहिती आहे का, किती म्हटलं तरी प्रशिक्षणार्थींनी स्वतः त्यामध्ये येणं आवश्यक आहे. ते ज्यावेळेस स्वतः येतील त्यावेळेस निश्चित अधिक काहीतरी फायद्याचं होईल असं मला वाटतं. आणि म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांना एक मनापासून कळकळीची विनंती करतो की बाबांनो, मी संघटनेची ताकद मागे म्हटलं होतं की संघटना आपण ज्या व्यक्तीला तालुक्याध्यक्षासाठी निवडून दिलं त्या तालुकाध्यक्षांनी जिल्हाध्यक्षाची निवड करायची, मग आता जिल्हाध्यक्षांनी एकत्र आल्याच्या नंतर विभागाचा अध्यक्ष ठरवायचा, विभागाच्या अध्यक्षांनी एकत्र येऊन राज्याचा अध्यक्ष ठरवायचा. हे काम स्वतः प्रशिक्षणार्थ्यांनी करणं गरजेचं आहे. ठीक आहे, यामध्ये आम्ही बाह्य व्यक्ती आहोत. आम्ही बाह्य व्यक्ती म्हणून कितीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी त्यावरती किती विश्वास बसेल किंवा बसणार नाही हा एक फॅक्टर आहे. आणि शेवटी आमच्याही काही त्या ठिकाणी निश्चित मर्यादा आहेत, परंतु या मर्यादेच्या बाहेर जाऊन देखील आपण काम करायला तयार आहोत. प्रशिक्षणार्थी सोबत असले तर, प्रशिक्षणार्थी जर सोबत असले तर निश्चित फक्त वेळ लागेल, संयम ठेवावा लागेल. आणि कार्यकाळ वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जी निधीची तरतूद आहे तर तो शासनाने आकडेवारी जाहीर केल्याशिवाय होणार नाही. त्यामुळे शासनाने ताबडतोब आकडेवारी एक्झॅक्ट आकडा किती आहे, त्याच्यात 50% किती होतात आणि 50%ला किती निधी लागेल तेवढ्या निधीची तरतूद घेण्याची जी सोय आहे तर ती अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आधी निश्चित करू. त्या संदर्भामध्ये आज शिंदे साहेबांना हरिभाऊ राठोड भेटणार आहेत आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांची सुद्धा भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्या संदर्भामध्ये काही निर्णय येतो का तर तो 100% आज संध्याकाळपर्यंत मी तुम्हाला सांगतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व जिल्हाध्यक्षांसोबत बोलण्याचा प्रयत्न करतो, त्यांचे विचार जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, एकंदरीत सर्वांचं काय म्हणणं आहे आणि पुढच्या आंदोलनाची मग दशा आणि दिशा काय राहील तर ते मी तुम्हाला नंतर व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या मोर्चाच्या संदर्भामध्ये तुमचे काही सजेशन्स असतील, काही प्रतिक्रिया असतील त्या मला कमेंट करून कळवा. खूप खूप धन्यवाद.